Smart Ahmednagar News.
सोशल मीडियावर महापुरुष व मातंग समाजाचा अपमान, गुन्हा दाखल करण्याची मागणी. शेवगाव, दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस. शेवगाव शहर व तालुक्यातील मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी समाजाच्या भावना दुखावणाऱ्या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त करत संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर किंग अजय सावता या व्यक्तीने महापुरुष आणि मातंग समाजाबाबत आक्षेपार्ह व अपमानास्पद शब्द वापरल्याने समाजात संतापाची लाट पसरली आहे. या घटनेमुळे समाजाच्या प्रतिष्ठेवर आघात झाला असून अशा द्वेषपूर्ण कृत्यांवर कठोर कारवाई करण्याची गरज असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. त्यांनी पोलीस निरीक्षकांकडे निवेदन सादर करून आरोपीवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम, ॲट्रोसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. जर या निवेदनाची आपण गांभीर्याने दखल न घेतल्यास समाज रोडवर उतरून रस्ता रोको आंदोलन केले जाईल, याची सर्व जबाबदारी आपल्या कार्यालयावर राहील, असे कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. मातंग समाजाच्या वतीने समाजातील ऐक्य आणि स्वाभिमान जपण्यासाठी लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. समाजाच्या भावना दुखावणाऱ्या कोणत्याही कृतीला सहन केले जाणार नाही, असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला आहे. यावेळी उपस्थित अनिल सरोदे, विठ्ठल मोहिते, प्रकाश तुजारे, किरण शिरसाट, प्रवीण भारस्कर, प्रदीप मोहिते, सचिन सरोदे, योहान रोकडे, रामेश्वर तुजारे, अभिजित हाबड, सुनील मोहिते, सुनील सरोदे, कैलास भारस्कर, भारत सरोदे, किरण शिरसाट, विश्वास मोहिते, चैतन्य लांडे, तुषार शेलार, इरफान शेख, तुषार लांडे, आकाश काते, सतीश शिरसाट आदी यावेळी उपस्थित होते.